कीर्ती तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळाजी. हे नव्या युगाची पहाट, श्वासात नवनिर्माण, लहरून देऊ राजी. हे नव्या पर्वाची ही वाट, संकटांना देऊ मात, भिडवूया झेंडा गगनाशी.
संभाजीनगर ग्रुप जो आहे, आपल्या अध्यक्षा अर्चनाताई धामणे यांच्या अध्यक्षतेखाली छोटेखानी सत्कार झालाय आणि कुतूहलता ह्या गोष्टीची आहे की त्यांचा अभ्यास आणि इथपर्यंतचा प्रवास, डेप्युटी कलेक्टरपर्यंतचा नेमका त्यांनी हा प्रवास कसा सहजतेने हा पार केला आहे, तर ते आपण त्यांच्याकडून आज जाणून घेणार आहोत. नमस्कार सायलीताई, तुमचं खूप खूप स्वागत प्रबोधन ग्रुपमध्ये.
नमस्कार.
तर आता तुम्ही तुमच्या ही जी जर्नी आहे, हा जो प्रवास आहे, तर तुमचा परीक्षा काळ आणि तुमचा इथपर्यंतचा प्रवास आम्हाला सगळ्यांना उत्सुकता आहे, जाणून घ्यायची आहे.
Thank you.
तर आपण कृपया आम्हाला थोडी माहिती आणि तुमचा हा प्रवास सांगावा.
ओके. प्रवास म्हटलं तर माझं ग्रॅज्युएशन होत असताना म्हणजे पाचोरा या ठिकाणीच माझं शिक्षण आणि बालपण सगळं गेलं. तिथे असतानाच परीक्षेची तयारी केली. आमच्या पाचोरा, जिल्हा जळगाव, मी मूळची पाचोऱ्याची. तर या गावी ज्ञानप्रबोधिनी मंडळाची स्थापना झाली आणि मग तिथे स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी आम्ही जायला लागलो. मग तिथे परीक्षेची माहिती मिळत गेली आणि आम्ही वेगवेगळ्या परीक्षा देण्यास सुरुवात केली. मग तिथे अभ्यासाला सुरुवात केली आणि वेगवेगळ्या परीक्षा आम्ही देत गेलो. तर 2000 साली मी राज्यसेवेची पूर्वपरीक्षा दिली आणि माझी 2001 मध्ये त्याच परीक्षेत नायब तहसीलदार म्हणून निवड झाली MPSC मार्फत.
म्हणजे तुम्ही फर्स्ट आयटम मध्ये तुमचा हा प्रवास पटकन गाठला नायब तहसीलदारचा.
हो, असं म्हणायला हरकत नाही. राज्यसेवेचा माझा तो पहिलाच प्रयत्न होता.
बरोबर. ह्या खरंच जिद्द आणि चिकाटी जर असेल तर खरोखर ही गोष्ट शक्य होते. आणि त्यावेळेला एवढा अवेअरनेस नसताना फर्स्ट आयटम मध्ये पास होणं आणि नायब तहसीलदारपदी रुजू होणं, आणि आता नायब तहसीलदार झाल्यानंतर आता पुढचा प्रवास अजून आपण ताईंकडून जाणून घेऊया.
आताच म्हटल्याप्रमाणे 2000ची परीक्षा होती आमची, परंतु 2002 म्हणजे माझी नियुक्ती झाली. सुरुवातीला माझी नियुक्ती नंदुरबार जिल्ह्यात होती, परीक्षाधीन नायब तहसीलदार म्हणून. मग त्याच्यानंतर नंदुरबार, जामनेर, मालेगाव, नाशिक, खुलताबाद आणि आता संभाजीनगर. तर या काळात माझं 2007 साली मी डिव्हिजन ट्रान्सफर करून संभाजीनगर येथे आले, कारण माझं लग्नानंतर मिस्टर आणि सासर इकडे असल्यामुळे मी मराठवाडा माझी बदली करून घेतली. आणि त्यानंतर मग सेवेतच असताना 2014 साली माझं प्रमोशन झालं ॲज अ तहसीलदार. आणि त्यानंतर मग आता तहसीलदार म्हणून वेगवेगळ्या पदांवर काम केलं आणि आता सध्या मी परवा माझे ॲज अ डेप्युटी कलेक्टर म्हणून प्रमोशन झालेलं आहे.
खूप खूप अभिमानाची आणि खरोखर खूप एक उंच ध्वज जो आहे लाडशाखीय वाणी समाजाचा ह्या हिरकणीने पार केलेला आहे आणि तो ध्वज असा छान फडकवला आहे. तहसीलदार, त्याच्या आधी नायब तहसीलदार आणि आता डेप्युटी कलेक्टर. तहसीलदार झाल्या त्यावेळेला आपल्याला बऱ्याचशा गृहिणींना हे माहिती पण नसेल, परंतु आपण जे सोशल मीडियाचा वापर करत आहोत किंवा समाजाशी आपण जेव्हा कनेक्ट होतो त्यावेळेला प्रत्येक घरातून गृहिणी काय करते, तर आता एक आई, सून, लेक आणि पत्नी असा हा चौकोन सगळा काही सांभाळत आणि तो एक वेगळा भाग की डेप्युटी कलेक्टर, आणि आता त्या म्हणतायत की त्यांची पदोन्नती जी आहे तर ती लातूर या ठिकाणी झाली आहे. तर त्या राहतात संभाजीनगरला आणि लातूरला त्या आता जाणार आहेत. तर धडाडीचं हे जे काम आहे, गव्हर्नमेंट जॉब मिळाला सहज मिळाला असं नसतं, तर त्याच्या मागे भरपूर सारे कष्ट, प्रयत्न आणि खूप साऱ्या मेहनतींना त्यांना सामोरं जावं लागतं. तर सायलीताई, तुम्ही याबद्दल ही जी तुमचा जो प्रवास आहे हा तर आम्ही जाणून घेतला, परंतु नवीन पिढीसाठी येणाऱ्या ज्या काही महिला आहेत, ज्या गृहिणी ग्रॅज्युएट झाल्या आहेत आणि त्या घरीच आहेत, तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल आणि येणाऱ्या आपल्या ज्या लेकी आहेत पुन्हा त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी असं सांगेल की जेव्हा आपण 10वी 12वी मध्ये असतो आणि त्यावेळी मुलं असतील, विद्यार्थी असतील किंवा त्यांचे पालक असतील, तर बऱ्याचदा आपल्याला सगळ्या करिअर फील्डची माहिती नसते. आपण सगळ्या फील्डबद्दल अवेअरनेस आपल्यामध्ये नाही आहे. आपण फक्त बऱ्यापैकी मेडिकल इंजिनिअरिंगकडे मुलांचा कल जास्त असतो. तर या व्यतिरिक्त पण करिअर करण्यासाठी भरपूर क्षेत्र आहेत. स्पर्धा परीक्षा पण आहेत, MPSC, UPSC किंवा वेगवेगळ्या स्पेसिफिक फील्डमधल्या त्या पण परीक्षा आहेत. त्याच्यातनं तुम्ही तुमचं मास्टरकी करू शकता किंवा त्यात तुम्ही स्पर्धा परीक्षा देऊन गव्हर्नमेंटमध्ये प्रशासनात एंट्री करू शकता. तर असं सगळ्या फील्डकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे फक्त एक दोन फील्डवर अवलंबून न राहता सगळीकडं अभ्यास करून तुम्ही प्रशासनात येऊ शकता, जेणेकरून आपल्या समाजाचा पण या प्रशासनामध्ये, या सरकार प्रशासनामध्ये आपला प्रवेश टक्का जो आहे तो वाढेल.
तर मी थोडं तुम्हाला इथे एक अजून विचारू इच्छिते की माझ्या माहितीप्रमाणे समजा जर मुलांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलेलं आहे किंवा मेकॅनिकलचा डिप्लोमा केला आहे, तर मला असं वाटतं की MPSC through जे मेकॅनिकल इंजिनियर्स जे असतात त्यांच्यासाठीच्या एक एक्झाम वेगळ्या असतात. म्हणजे मग ते जे आहेत तर या आपले हे जे पोलीस खातं आहे तर त्याच्यामध्ये पण ते जाऊ शकतात, किंवा मग ST महामंडळाचे जे इंजिनियर्स असतात म्हणजे त्या ठिकाणी ज्या पदनियुक्ती होत असतात क्लास 1 क्लास 2 साठीच्या, तर त्या ठिकाणी सुद्धा मेकॅनिकल इंजिनियर्स जातात असं मला वाटतं की त्यांच्यासाठी पण ह्या जागा खुल्या आहेत. म्हणून अगदी पॅकेज जे आहे तर 6 लाखाचं आणि 5 लाखाचं जर पॅकेज असेल, मेकॅनिकल इंजिनियर मुलं असतील तर त्यांनी सुद्धा ह्या ठिकाणी जर अप्लाय केला तर नक्कीच ह्या पोस्ट तुम्हाला अवेलेबल आहेत. असं MPSCचा जर अभ्यास केला पण सहज आणि सगळं काही शक्य होतं. आणि सगळ्यात इथे जमेची बाजू ही आहे की आपण OBC प्रवर्गात आहोत.
एक सांगू इच्छिते याच्यात अमृता, एक मिनिट.
हां,
फक्त तुम्ही म्हटलात ते बरोबर आहे की मेकॅनिकल इंजिनिअरसाठी वेगवेगळ्या जागा असतात, बरोबर आहे. त्यात फक्त मी एक ऍड करू इच्छिते त्याच्यात, फक्त मेकॅनिकल इंजिनियर नाही, सगळ्या फील्डमधल्या सगळ्या इंजिनियर असो किंवा डॉक्टर असो किंवा दुसरं तुमचं कुठलं क्षेत्र असो, त्या सर्व क्षेत्रासाठी त्यांच्या त्यांच्या डिपार्टमेंटची पण परीक्षा असते, म्हणजे त्या त्या ट्रेडची, आणि एक जनरल MPSC UPSC पण असते.
इंजिनियर्स परीक्षा.
म्हणजे फक्त हे एक नाही तर सगळ्या याच्यात तुम्ही तुमचं गव्हर्नमेंटमध्ये येऊ शकतात अप्लाय करून.
हां, नाही, मोस्टली काय होतं, मुलं मेकॅनिकलकडे जास्त वळतात. आपला जो क्राऊड आहे तो मेकॅनिकलकडे जास्त वळतो. मग मेकॅनिकलच्या अनुषंगाने म्हणून मग मी म्हटलं की जर हां
नाही नाही, हरकत नाही, ते पण आहे. आणि बाकी सगळ्यांसाठी पण हे स्पर्धा परीक्षेचं दालन खुलं आहे.
हां, बघा, छान माहिती आपल्याला ताईंच्या आजच्या ह्या छान अनुवादातून मिळाली आणि पुढे चालून असेच लाडशाखीय वाणी समाजाच्या ज्या हिरकणी असतील त्या पुढे याव्यात आणि मेणे ताईंचा आपण नक्कीच ह्या ज्यांना ज्यांना ह्या जर्नीमध्ये जायचंय त्यांच्यासाठी ताई नक्कीच मार्गदर्शन आपल्याला करतील. त्यांच्या ज्या वेळेला त्यांच्या वेळा असतील त्या त्या वेळेत आपण त्यांच्याकडनं ऑनलाईन मार्गदर्शन घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. तर तुमच्या पुढच्या प्रवासासाठी तुम्हाला अखिल भारतीय Prabodhan Sanstha आणि छत्रपती संभाजीनगर प्रबोधन ग्रुप जिल्हा अध्यक्षा अर्चनाताई धामणे यांच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करते की तुमची जर्नी सुखाची आणि अशीच पुढे जात राहो. लवकरच तुम्ही कलेक्टर पदावर.